नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाशिवरात्रच काय, प्रत्येक वेळेस प्रत्येक सोमवारी त्याचप्रमाणे हरतालिकेच्या दिवशी आपण महादेवांची पूजा करत असतो आणि या पूजेमध्ये बेलपान बेलपत्र आवर्जून अर्पण करत असतो. तर हेच बेलपान हेच बेलपत्र आपण अर्पण करताना आपल्याकडनं कळत न कळत काही चुका होत असतात आणि त्यामुळे आपण केलेल्या सेवेचं संपूर्ण फळ आपल्याला मिळत नाही. तर पहा, बेलाचं पान अर्पण करण्याची देखील काही पद्धती, काही नियम आहे. आपण जर का या पद्धतीने बेलाचं पान अर्पण केलं तर आपल्यावर महादेवांची कृपा ही अखंड राहणार आहे. पहा, महाशिवरात्रीच्या दिवशी आपण सर्वजण उपवास, व्रत, उपासना, सेवा करत असतो. त्याचप्रमाणे या दिवशी आवर्जून महादेवाच्या शिवलिंगावर एक का होईना बेलाचं पान आपण अर्पण करत असतो. आणि हे बेलाचं पान अर्पण कसं करावं, कधी करावं किंवा अर्पण करताना कोणत्या चुका करू नये याविषयीची माहिती आपण पाहणार आहोतच. 99% लोकांना बेलाचं पान महादेवाच्या शिवलिंगावर कसं अर्पण करायचं याविषयीची माहिती नसते आणि त्यामुळे त्यांच्याकडनं कळत न कळत या चुका होत असतात. तर बघा, व्हिडिओ अगदी छोटासा आहे, कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. महाशिवरात्र ही 26 तारखेला, 26 फेब्रुवारीला बुधवारी आली आहे. या दिवशी संपूर्ण दिवसभर आपल्याला उपवास करायचा असतो आणि हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो. या दिवशी आपल्याला जरी काही करायला शक्य नसेल किंवा तुम्ही उपवास जरी केला नसेल तरी आपण केवळ महादेवांच्या शिवलिंगावर एक लोटा जल आणि एक बेलपत्र अर्पण करू शकतो. महादेव इतके भोळे आहेत की त्यांना तुम्ही एक बेलाचं पान जरी अर्पण केलं तरी देखील ते आपल्यावर प्रसन्न राहतात. तर पहा, बेलाचं पान आणताना आपल्याला आपल्या घरात जर का बेलाचं झाड असेल तर आपण महाशिवरात्रीच्या दिवशी, त्याचप्रमाणे महिन्यातील शिवरात्र, अष्टमी, चतुर्थी या दिवशी आणि प्रत्येक सोमवारी आपल्याला बेलाचं पान चुकूनही तोडायचं नसतं. पहा, ही महाशिवरात्र जरी सोमवारी आली नाही तरी महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला बेलाचं पान तोडायचं नाही. मग त्या दिवशी आपण बेलाची पानं ही विकत आणून घेऊ शकतो. तुम्ही बेलाचं पान महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी तोडा, सोमवार असेल तर सोमवारच्या आदल्या दिवशी तोडा, अष्टमी असेल तर अष्टमीच्या आदल्या दिवशी तुम्ही पान तोडू शकतात.
आता ही चूक बरेच जण करतं, कारण बऱ्याच जणांना ह्या गोष्टीची माहिती नसते. दुसरं म्हणजे बेलाचं पान आणताना किंवा बेलाचं पान तोडल्यानंतर ते स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यानंतर त्याची दांडी आपल्याला तोडायची असते, म्हणजेच देठाचा जो जाड भाग असतो तो तोडून घ्यायचा असतो. त्यानंतर बेलाचं पान महादेवांना अर्पण करायचं आहे. बेलाचं पान हे 3 दलाचं असतं. 3 दलाचं बेलपान आपल्याला आणायचं आहे. 1 किंवा 2 दलाचं बेलपान कधीही महादेवाच्या पिंडीवर, शिवलिंगावर अर्पण करू नये. त्याचप्रमाणे बेलाचं पान 3 दलाचं असतं, 4 दलाचं असतं, त्याचप्रमाणे 5 दलाचं देखील बेलाचं पान असतं. आता बेलाची पानं आणल्यानंतर ती तुटलेली नसावी, फाटलेली नसावी, खराब झालेली नसावी. तुटलेलं बेलपान असेल, खराब झालेलं बेलपान असेल, होल पडलेलं बेलपान असेल तर असं बेलपान कधीही महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करू नका. तुम्हाला बेलाची पानं मिळाली नाहीच तर तुम्ही महादेवाच्या शिवलिंगावर अगोदर जर का इतर लोकांनी बेलाची पानं अर्पण केली असेल तर पुन्हा तुम्ही ती बेलाची पानं उचलून घ्या आणि ती स्वच्छ पाण्याने धुवून पुन्हा तुम्ही ती अर्पण करू शकतात. परंतु फाटलेली, खराब झालेली, किडलेली किंवा 2 दलाची बेलाची पानं ही कधीही अर्पण करू नये. आता बेलाचं पान कसं अर्पण करावे? बेलाचे पान हे नेहमी पालथे अर्पण करावे. बेलाच्या दांडीचा भाग हा समोर करायचा आहे आणि आपल्याकडे बेलाच्या टोकाच्या पानाचा निमुळता भाग आला पाहिजे. बेलाच्या दांडीचा भाग हा नेहमी देवांकडे आला पाहिजे. ज्याप्रमाणे झाडाला पानं, फुलं, फळं येतात त्याचप्रमाणे ती देवांना देखील अर्पण करायची असतात. आता बऱ्याच ठिकाणी बेलाची पानं महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण केली जातात, परंतु ती फक्त माहिती नसल्यामुळे कशीही अर्पण केली जातात. त्यामुळे आपण ही एक चूक करायची नाहीये. बघा, अगदी छोटीशी माहिती आहे, अगदी छोटीशी गोष्ट आहे, आपण ती लक्षात ठेवू शकतो आणि त्याप्रमाणे आपण बेलाचं पान हे अर्पण करू शकतो. माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.